नमस्कार, welcome back to my channel. आज मी तुम्हाला अशा काही लक्षणांबद्दल सांगणार आहे जे कदाचित तुम्हाला सामान्य वाटत असतील, पण ही लक्षणं जी आहेत ती इन्सुलिन रेझिस्टन्सची असू शकतात. सो इन्सुलिन जेव्हा पण आपण हे नाव ऐकतो तेव्हा आपल्याला एकच आजार आपल्या माइंडमध्ये येतो आणि ते म्हणजे डायबिटीज. सो प्रत्येक वेळेस इन्सुलिन वाढल्यामुळे डायबिटीज होणं असं नाहीये, बरीच काही अशी वेगळी लक्षणं आहेत ती शरीरामध्ये दिसू शकतात. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अशी दुर्लक्षित होणारी काही लक्षणं आहेत जी इन्सुलिन रेझिस्टन्सची असू शकतात. बघा, या लक्षणांकडे का दुर्लक्ष करू नये, कारण इन्सुलिन रेझिस्टन्समुळे फक्त डायबिटीज हा आजार होतो असं नाहीये. इन्सुलिन रेझिस्टन्समुळे हृदयाचे विकार होऊ शकतात, हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास होऊ शकतो, किडनीचे विकार होऊ शकतात. तर असे बरेच आजार जे आहेत ते इन्सुलिन रेझिस्टन्समुळे होतात. तर तुम्हाला मी ही जी काही लक्षणं सांगणार आहे ती जर तुमच्या शरीरामध्ये दिसत असतील तर तुम्हाला सुद्धा इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास चालू झाला असेल. तर प्रथम मी तुम्हाला सांगणार आहे की इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास का होतो. सो बघा, इन्सुलिन जो हॉर्मोन आहे तो आपल्या पॅनक्रियाज बनवत असतात आणि जेव्हा केव्हाही आपण काही खातो तेव्हा त्या अन्नपदार्थातली शुगर आपल्या रक्तामध्ये जाते. तर त्यावेळेला आपली बॉडी जी आहे ते इन्सुलिन हा हॉर्मोन रिलीज करत असते आणि इन्सुलिन काय करतं, त्या अन्नपदार्थातली जी काही साखर आहे ती शोषून घेतं आणि आपल्या सेल्समध्ये पाठवतं. सो बॉडीतले सेल्स जेवढीही गरजेची साखर आहे ती घेतात आणि त्यानंतर साखर घेणं बंद करतात. मग रक्तातली जी साखर आहे ती मग शरीर काय करतं, लिव्हरकडे पाठवतं. सो लिव्हर सुद्धा काही प्रमाणात साखर स्टोअर करून ठेवते, त्याला ग्लायकोजन असं म्हणतात. राहिलेली शुगर आहे ती रक्तामध्येच राहते आणि त्यामुळे काय होतं, बॉडीला अजून इन्सुलिन बनवावं लागतं. सो सतत जे काही इन्सुलिन शरीराला बनवायला लागतं त्याला इन्सुलिन रेझिस्टन्स असं म्हणतात. आणि ही जर प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये सतत होत राहिली तर मग पुढे जाऊन रक्तातली साखर अगदी खूप जास्त प्रमाणात वाढते आणि डायबिटीस हा आजार होतो. पण डायबिटीस हा आजार होण्याआधी शरीरामध्ये काही लक्षणं जी आहेत ते आपल्याला दिसायला सुरुवात होते. पहिलं जे लक्षण आहे ते म्हणजे सतत थकवा जाणवणं. जर तुमची झोप व्यवस्थित झाली असेल किंवा तुम्ही व्यवस्थित जेवलाही असाल तर सतत शरीरामध्ये थकवा आहे, एनर्जी नसल्यासारखं वाटतं. सो तुम्हाला सुद्धा जर व्यवस्थित खाऊन किंवा झोपूनही थकवा जाणवत असेल तर तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे सतत भूक लागणं किंवा गोड खाण्याची इच्छा होणं. सो तुम्ही पोटभर जेवला जरी असाल तरी थोड्या वेळाने लगेच भूक लागते किंवा खाल्ल्यानंतर काहीतरी गोड खाण्याची सुद्धा इच्छा होते. तर असं सुद्धा जर होत असेल तर ते सुद्धा होऊ शकतं इन्सुलिन रेझिस्टन्समुळे. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे पोटावरची चरबी वाढणं. सो ह्याला बेली फॅट असंही म्हणतात. जेव्हा आपण रक्तातली शुगर इम्बॅलन्स होते, इन्सुलिन जास्त प्रमाणात बनतं, तेव्हा आपलं शरीर जे आहे ते फॅट स्टोअर करायला म्हणजे जमा करायला लागतं, स्पेशली आपल्या पोटाच्या अवतीभोवती. म्हणून जर तुम्हाला बेली फॅटचा त्रास असेल, पोटावरची चरबी खूप अतिप्रमाणात वाढत असेल तर तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास चालू झाला आहे. त्यानंतर पुढचं आणि खूप प्रॉमिनंट जे एक लक्षण आहे ते म्हणजे आपल्या त्वचेवर दिसतं आणि ते म्हणजे मानेच्या भोवती जी त्वचा आहे ती काळवंडणं. त्यानंतर काखेमधली त्वचा किंवा मांड्यांच्या आतल्या बाजूला जी काही त्वचा आहे ती काळवंडते. सो अशी जर लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर हे एक प्रॉमिनंट साईन आहे, तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास चालू झाला आहे. हे जे काही त्वचेच्या फोल्ड्समध्ये त्वचा काळवंडणं, ह्याला अकॅन्थोसिस नायग्रिकन्स असं म्हणतात. आणि ज्यांना कोणाला ही लक्षणं दिसत आहेत त्यांना आयदर PCODचा त्रास असतो किंवा पुढे जाऊन डायबिटीज होण्याची शक्यता खूप जास्त वाढून जाते. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे मासिक पाळी अनियमित होणं. मासिक पाळीबद्दलच्या ज्या काही समस्या आहेत, जसं स्पेशली PCOD हा आजार, आणि मग त्याची लक्षणं दिसायला लागतात, जसं की हनुवटीवर केस दिसणं किंवा जे काही अप्पर लिप्स आहेत म्हणजे जे वरचे ओठ आहेत तिथे केस जे आहेत ते जाडसर दिसायला लागतात. इनफॅक्ट पोटावर, पाठीवर इथे सुद्धा जाडसर केस यायला सुरुवात होते. तर अशी लक्षणं जेव्हा दिसतात ते होतात इन्सुलिन रेझिस्टन्समुळे आणि मग इन्सुलिन रेझिस्टन्समुळे PCOD, PCOS किंवा मासिक पाळीच्या ज्या काही समस्या आहेत त्या व्हायला लागतात. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे ब्रेन फॉग, म्हणजे सतत मेंटल कन्फ्युजन असणं, जे काही काम आपण करत असतो त्याकडे लक्ष न लागणं, मन शांत नसणं, त्यानंतर काही निर्णय घेणं खूप कठीण जाणं, अशी जर लक्षणं दिसत असतील तर त्याला ब्रेन फॉग असं म्हणतात. आणि ब्रेन फॉग सुद्धा होऊ शकतं इन्सुलिन रेझिस्टन्समुळे. सो अशी बरीच काही लक्षणं आहेत ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो, पण तुम्हाला सुद्धा जर अशी काही लक्षणं दिसत असतील तर तुम्ही लगेच काही ना काही ऍक्शन घेतली पाहिजे, कारण ही जर लक्षणं तुम्ही ठीक नाही केलीत किंवा या लक्षणांकडे खूप जास्त दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन तुम्हाला डायबिटीस हा आजार नक्की होणार आहे. सो तुमच्या शरीरामध्ये सुद्धा जर अशी काही लक्षणं दिसत असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.